राहतात. सो जंत आपल्याला होऊ नये ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे, हातपाय स्वच्छ धुतले पाहिजेत, भाजीपाला स्वच्छ धुतला पाहिजे, फळं स्वच्छ धुतली पाहिजेत. बरं, भाजीपाला धुतलाय स्वच्छ पण तो व्यवस्थित शिजवला गेला पण पाहिजे. अर्धवट कच्चं शिजलेल्या अन्नामध्ये पण जंत असू शकतात. स्पेशली जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी पण हे आहे. सो पूर्ण शिजलेलं अन्न पाहिजे. भाज्या ज्या सलाड, फळं कच्ची खातोय नो प्रॉब्लेम, पण ती स्वच्छ धुतलेली असली पाहिजे, स्वच्छ ठिकाणावरून घेतलेली पाहिजे. बाहेर तुम्ही फ्रूट सलाड खाता, चाट खाता, त्याच्यामध्ये किती हायजीन असतं, ती भांडी किती स्वच्छ धुतलेली असतात, ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण फक्त काट्याने खातो म्हणजे स्वच्छता आहे असं नाही आहे. ती फळं त्यांनी कापून ठेवलेली होती का ओपनच होती? बरं, त्यांनी फळ कापायला घ्यायच्या आधी किती वेळा धुतलं होतं फळ, ते कधी पाहिलंय का तुम्ही? त्यामुळे बाहेर खाताय ना आपण मोठी माणसं, तर त्याच्यातून सुद्धा जंतांचं इन्फेक्शन पकडतं.